भिंगार अर्बन कोऑपरेटिव्ह बँक पंचवार्षिक निवडणूक सन 2024-2029. भिंगार अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडची पंचवार्षिक निवडणूक आज पार पडली असून मतदानाची सुरुवात सकाळी 8पासून झाली. मतदानासाठी सभासदांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. दिवसभर मतदान केंद्रावर मतदारांची प्रचंड गर्दी दिसून आली. दुपारी 2 ते 4 मोठ्या प्रमाणावर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीमध्ये एकूण 32 उमेदवार असून बेलेश्वर पॅनल, भृंगऋषी पॅनल असे दोन पॅनल असून दोन उमेदवार अपक्ष निवडणूक लढवत आहे. 4 वाजता मतदान बंद झाले. उद्या मतमोजणी असून सर्व उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले आहे. S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.
सर्व ज्या मतदारांनी मतदान केलं, सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावला. त्याचप्रमाणे या भृंगऋषी पॅनलकरता जे कार्यकर्ते राबले, ज्या उमेदवारांकरता त्यांनी जीवाचं रान केलं, त्यांचे पण मी आभार मानतो. त्याचप्रमाणे सर्व यंत्रणेनी, पोलीस यंत्रणा असेल, महसूल यंत्रणा असेल, यांनी जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. त्याचप्रमाणे भिंगारच्या जनतेचे पण आभार मानतो की त्यांनी आम्हाला यावेळेला मदत केली आहे.
भिंगार अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड भिंगार सन 2024 ते 29 या पंचवार्षिक निवडणुकीचं आज मतदान झालं. या ठिकाणी दोन पॅनल आणि दोन अपक्ष असे 32 उमेदवार उभे होते. मतदारांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन चांगल्या पद्धतीने मतदान या ठिकाणी झालेलं आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. त्याचप्रमाणे माझी उमेदवारी ही अपक्ष होती. अपक्ष उमेदवारी असताना एवढ्या मोठ्या मतदारसंघात मला फिरता आलं नाही, परंतु माझ्या ज्या कार्यकर्ते आहेत या सर्वांनी मला मोलाची साथ दिली, त्यामुळं मी हे सर्व या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पूर्ण करू शकलो. असं असताना आमचे हार्दिन मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य असतील, आमचे सपकाळ फॅमिलीचे सर्व सदस्य असतील, आमचे मराठा समाजातील आणि इतर सर्व नागरिकांनी, सर्व पक्षांनी ही निवडणूक हातात घेऊन माझे या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका घेतली, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि या बँकेत क्षेत्रात गेले 15 वर्षापासून मी काम करत असून मागील 15 वर्ष महेश नागरी सहकारी पतसंस्थेत या ठिकाणी काम केलं आणि आता भिंगार अर्बन बँकेची ही प्रथमच मी निवडणूक लढवत आहे. सभासदांच्या जीवावर आणि त्यांच्या पाठिंब्यावर ही निवडणूक मी लढवली आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे सर्व मतदारांनी, सभासदांनी, सर्व माझ्या कार्यकर्त्यांनी मला साथ दिली, त्याबद्दल माझा विजय हा निश्चित आहे असं मी समजतो. आणि मला ज्या लोकांनी सहकार्य केलं त्यांचं मी मनापासून आभार मानून या ठिकाणी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भिंगार अर्बन बँक पंचवार्षिक निवडणूक याच्या संदर्भात आज निवडणूक मतदानचं आयोजन केलं होतं. तरी सर्व आलेल्या सभासदांचं भृंगऋषी पॅनलच्या वतीने असं अभिनंदन व स्वागत करण्यात येतं आणि आलेल्या सर्व सभासदांनी भृंगऋषी पॅनलला मतदान केलं याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळात भृंगऋषी पॅनल त्यांचे सर्व सभासद हे नक्कीच भिंगार अर्बन बँक आणि येणाऱ्या सर्व सभासदांना न्याय मिळवून देतील, हेच मी सभासदाच्या वतीने एक आश्वासन देतो. धन्यवाद.